जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत 28 जानेवारी 2019चे महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव पाहूयात. अहमदनगर आवक आहे 13 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 4900. दोंडाईचा आवक 2 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 4999. भोकर आवक 520 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5200. कारंजा आवक 1750, बाजारभाव जास्तीत जास्त 5410. मंगळवेढा 2 क्विंटलची आवक, बाजारभाव जास्तीत जास्त 5000. हिंगोली मालाचा प्रकार आहे गज्जर, आवक आहे 500 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5350. अकोट हायब्रिड आवक आहे 1300 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5330. बाबुळगाव हायब्रिड आवक आहे 400 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5220. जालना काळी आवक आहे 8 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5173. गंगापूर काळी आवक आहे 8 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 4645. लातूर लाल आवक आहे 5179 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5558. जालना लाल आवक आहे 165 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5351. अमरावती लाल आवक आहे 3875 क्विंटलची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5300. यवतमाळ लाल आवक आहे 1087 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5240. परभणी लाल आवक आहे 14 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5070. आर्वी लाल आवक आहे 660 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5160. चिखली लाल आवक आहे 1186 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5211. वाशिम लाल आवक आहे 1500 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5320. अमळनेर आवक आहे 10 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5212. चाळीसगाव आवक 13 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 4891. पाचोरा आवक 175 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5300. हिंगोली खानेगाव नाका आवक 136 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5200. जिंतूर आवक 176 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5251. मूर्तिजापूर आवक 1200 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5240. खामगाव आवक 1756, बाजारभाव जास्तीत जास्त 5450. मलकापूर आवक 1145, बाजारभाव जास्तीत जास्त 5400. दिग्रस आवक 405 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 5255. परतूर 50 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5196. मेहकर आवक आहे 600 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5700 5370. वरोरा आवक 24 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5033. नांदगाव आवक 3 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5000. दौंड पाटस आवक 3 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 4500. औसा आवक 20 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5331. कळंब उस्मानाबाद आवक 26 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5281. तुळजापूर आवक 7 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5401.
मंगळूरपीर आवक 514 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5350. नांदुरा आवक 250 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5300. पांढरकवाडा आवक 87 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5065. भेडारा आवक 1 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 4400. राजुरा आवक 16 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5225. आष्टी कारंजा आवक 40 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5020. कळंब यवतमाळ आवक 365 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5075. देवळा आवक 1 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 4940. दुधनी आवक 94 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5300. देऊळगाव राजा आवक 39 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5569. अहमदपूर आवक 70 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5300. परांडा आवक 30 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5100. काटोल आवक 130 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5200. दर्यापूर आवक 1300 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5355. जालना आवक 2678 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 6023. परभणी आवक 17 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5151. औरंगाबाद आवक 168 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5775. जिंतूर आवक 12 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5326. शेवगाव आवक 9 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5200. शेवगाव बोधेगाव आवक 15 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5250. पण परतूर आवक 150 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5500. गंगापूर आवक 16 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5311. केज आवक 12 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5400. औसा आवक 1 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5150. धन्यवाद मित्रांनो. असे शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.